असलं तर आपण रस्त्यावरती आलं पाहिजे, शांतता रॅलीत सहभागी झालं पाहिजे असं मराठ्यांनी ठरवलं आणि मराठ्यांनी ती सुरुवात केली कालपासून.
राज ठाकरे धाराशिवमध्ये मराठा आंदोलकांनी त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी राडा झाला. काल नांदेडमध्ये सुद्धा झाले. राज ठाकरेच्या भूमिकेला घेऊन मराठा समाज आक्रमक होतो.
नाही नाही होऊ नये. मराठा समाजानं उगाच काही असं करायची गरज नाही. मी परवाच सांगितलं होतं आणि पुन्हा आज सोलापूरच्या नगरीतून सांगतो की काय अडवायची आणि फाडवायची गरज नाही कोणाला, उगाच किंमत देत बसू नका. माझी विनंती आहे मराठा समाजाला, विनाकारण काय करू नका, कारण हे पुढेही करतील असं वाटलं नव्हतं. कारण आम्ही सगळीकडे सांगितलं, लातूरलाही ते सांगितलं, कोणी काय बोललं नाही. पुढेही मराठ्यांना माझी विनंती, सगळ्या दुनियात हिंडून द्या, सगळ्या गल्ल्यांनी, काहीही करायची गरज नाही. ज्या दिवशी मराठा ठरवल त्या दिवशी सगळ्यांकडून उत्तरं मराठा घेणार आहे. आता सध्या आपले कुठं आंदोलन सुरू नाहीत. एक मान्य आहे की तुम्हाला बोललेलं सहन होत नाही, तुमच्या भावना मराठा समाजाच्या आमच्या लक्षात येतात, तुमची कदरही आम्ही करतो, परंतु राज्यात कुठं आंदोलन सुरू नाही. कोणीच कोणत्या नेत्याला अडवू नका, हिंडून द्या त्याला. मराठा बघतोय कोण मराठ्यांचे किती विरोधात आहे, कोणत्या नेत्याला मोठं आपण केलं हे मराठ्यांच्या लक्षात येतंय. मराठा बदलायला लागलाय पूर्ण, लोकांच्या लक्षात आहे. किती बोलले तरी त्यांच्या चुलत्याला कोणी मोठं केलंय हेही लोकांना माहिती आहे. किती लवकर उपकार फेडला हेही मराठ्यांना माहिती आहे. मराठा बारकाईनं लक्ष ठेवणे सगळ्या पक्षाच्या नेत्यांकडं कोण काय बोलतोय ते सगळ्यांचा हिशोब होणार आहे. फक्त शांत राहा, कोणी आंदोलन करू नका, ही विनंती आहे. संयम ठेवा, संयमात विजय आणि संयम राहू नये मराठ्यांचा, हे सत्ताधाऱ्यांची इच्छा आहे, त्यांची इच्छा पूर्ण करू नका. विनंती माझी की त्यांना संयम नको आहे, कारण आपल्या ज्या रॅल्या आहेत ह्या रॅल्यासुद्धा त्यांना काहीतरी गोंधळ घडू घडवून आणायचा, पण मराठ्यांच्या मध्ये येणं त्यांना खूप जिकिरीचं वाटतंय. मराठ्यांच्या मध्ये येऊन गोंधळ घालणं आणि पुन्हा त्या गोंधळातून बाहेर निघणं म्हणजे हे खूप मोठं आमंत्रण आहे त्यांना स्वतःला. त्यामुळे ते धाडस नाही करत, पण त्यांची इच्छा आहे सत्ताधाऱ्यांची, देवेंद्र फडणवीसच्या काही आमदारांची षडयंत्र करून इच्छा आहे की या चाललेल्या रॅलीत भाजपाच्या काही लोकांना दगडफेक करायला लावायची किंवा गालबोट लावायला लावायची, पण टप्पर होत नाही. नियोजन करतात पण टप्पर होत नाही. त्यांना माहिती आहे मधी गेलं की बाहेर निघतो का नाही, कारण ही बी वाघाचीच फौज आहे हां इकडची. त्यांचं खूप दिवसापासून हे षडयंत्र सुरू आहे, धिंगाणा घडून आणायचा, गालबोट लावायचं, पण इतक्या ताकदीनं मराठी त्यांच्या मागं लागतील ना ही धाक आहे त्यांना. त्यामुळं माझी इच्छा आहे की आपण संयम धरा, शांततेनं न्याय मिळत असतो आणि आपण तो मिळवून देऊ.